ठाकरे सध्या औरंगाबादमध्ये बोलतायत, थेट जाऊया तिकडे.
पुन्हा उद्घाटन करत होते.
मला वाटतं चांगलं आहे, त्यांनी त्यांचं काम करावं. विरोधी पक्ष म्हणून ते चांगलं काम करत आहेत, प्रत्येक गोष्टी जे चांगलं होतं त्याला विरोध करत आहेत. उत्तम कामगिरी त्यांच्याकडून सुरू आहे, त्यांना शुभेच्छा, तसंच काम करत राहायला. आम्ही आमचं काम सत्ताधारी म्हणून लोकांची सेवा करत आहोत, सेवा करत राहू. मला वाटतं की आपण बघितलं असेल काल देखील जो एक काही सर्वे झाला त्याच्यात मुख्यमंत्र्यांना जेवढे अंक मिळालेले आहेत, त्यांचं पर्सेंटेज आहे, मला वाटतं कुठेतरी त्यांना दिलदुखी असेल विरोधी पक्षाला, पण सोबत येऊन काम करावं आणि लोकांची सेवा करावी. कारण कोविडमध्ये देखील आपण बघितलं असेल की जेव्हा सगळंच प्रशासन, शासन, नागरिक काळजी घेऊन काम करत होते, एकामेकांची जबाबदारी घेऊन सांभाळत होते एकामेकांना, विरोधी पक्ष तर राजकारण करत होता. मला वाटतं देशात किंवा जगात कुठेही असा विरोधी पक्ष नसेल जो कोविडच्या काळात राजकारण करत होता.
आदित्यजी, एक मिनिट. हा जे कचरा डेपो झाला ना, तुमच्या नगरसेवकांनी फार सुंदर काम केलं आणि तिथं जर व्हिजिट केली ना तर आणखी वैयक्तिक कामं.
माहिती आहे, त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी पण सांगितलं. करेल.
पर्यावरण मंत्री aditya thackeray सध्या माध्यमांशी संवाद साधतायत आणि भाजपकडनं सध्या जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या मुद्द्यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. कोविड काळात विरोधकांनी सोबत काम करणं अपेक्षित आहे, टीका करावी, पण कोविड काळामध्ये खरं तर विरोधकांनी जर सोबत काम केलं असतं तर आणखीन लोकांची सेवा करता आली असती असं aditya thackeray म्हणतायत. ज्या क्षणाची संपूर्ण देश वाट बघत होता तो क्षण अखेर आज आलाय. महाराष्ट्रासह देशभरात लसीकरणाला सुरुवात झाली. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, Aurangabad, जालना, नागपूर, अमरावती आणि अकोल्यासह सर्व जिल्ह्यांमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांना लस दिली जाते. आजच्या दिवसात प्रत्येक लसीकरण केंद्रावर केवळ 100 आरोग्य कर्मचाऱ्यांनाच लस देण्यात येणार आहे. गेल्या 10 महिन्यांपासून आपण सर्वच जण कोरोना स्थितीशी लढतोय, त्यात ही लस म्हणजे नवसंजीवनीच म्हणायला हवी. त्यामुळेच कदाचित जेव्हा लस देतानाची पहिली दृश्य समोर आली तेव्हा अनेकांना भरून आलं, काहींचे डोळे अक्षरशः पाणावले, कारण कोरोना व्हायरसनं आतापर्यंत लाखोंचा बळी घेतला. अनेकांवर अजूनही उपचार सुरू आहेत, तर बरं झालेल्या अनेक रुग्णांमध्ये अजूनही पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स आढळत आहेत. त्यामुळं पुढचे काही महिने हे लसीकरणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे असणार आहेत.
सर्वांना लस मिळेपर्यंत काही दिवस, काही महिने लागणार आहेत. या लसीचा प्रभावी प्रभाव किती आहे, किती काळ राहणार आहे, हे एक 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 दिवस गेल्यानंतर कळणार आहे. लस तर आलेली आहे, पण सगळ्यात उत्तम लस ही आपल्या तोंडावर असलेली मास्क हीच आहे. मास्क घालणं हे सोडायचं नाही. म्हणजे मी तर म्हणेन लस घेतल्यानंतर सुद्धा जर डॉक्टर साहेब मी चुकीचं बोलतो, आपण इथले ते मला बरोबर करा, लस घेतल्यानंतर सुद्धा मास्क हा वापरावाच लागेल, कारण आतापर्यंत या संकटाचा जो आपण मुकाबला केलेला आहे त्या 3 सूत्रानेच केलेला आहे. मास्क घाला, हात धुवा आणि अंतर ठेवा. ह्या 3 सूत्राचा जर का आपण आपल्याला विसर पडला तर मग मात्र पुन्हा हे संकट जसं काही देशांमध्ये दुप्पट तिप्पट वेगाने आलेलं आहे तसंच ते कुठे येऊ शकतं.